Good morning guys, good morning. तुमचं स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तर ह्या बघा, मी का नाही आता हे शेंगदाणे भाजत आहे. आणि गाईस, हे बघा, वाळल्या भाकरीचे कुटके आहेत. ह्याच्यात दही पडले थोडंसं, काय होत नाही. वाळल्या बाजरीच्या भाकरीचे कुटके आहेत गाईस. एक टमाटो टाकणार आहे. आणि ह्या बघा, हिरव्या मिरची आहे, शेंगदाणे टाकून मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार. आणि हे कांदा पण घेतलेला आहे, कांदा पण टाकणार आहे. आणि थोडी तुरीची डाळ टाकणार आहे. तर ह्या बघा, मी इथे भिजाय घातलेली आहे गाईस तुरीची डाळ. तर मी का नाही गावाकडल्यासारखे तुरीच्या डाळीत शिजविलेले कुटके बनवणार आहे गाईस. तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माझा ब्लॉग सगळेजण बघा आणि कमेंट करून सांगा बरं का. तर हे बघा, मी काय केलेलं आहे, तेल टाकलं आहे आणि तेलामध्ये का नाही थोडंसं हिंग टाकून थोडीशी मोहरी टाकलेली आहे. आणि हे बघा, कांदा परतून घेत आहे गाईस. कांदा थोडा लाल लाल झाला ना, लगेच टा टमॅटो टाकणार आहे. आणि मग टमॅटो टाकलं की मग हिरव्या मिरच्या मिक्सरमधून काढलेल्या ते टाकायचं आपले ते ते टाकायचं आणि मग त्याला चांगलं परतून घ्यायचं आणि लगेच पाणी टाकायचं. हे काय चांगलं लाल चांगलं परतून मिक्सरमधून वाटून घेतलं तर हिरव्या मिरच्या आणि थोडे शेंगदाणे. तर हे नंतर त्याच्यात ॲड करणार आहे मी. आणि गाईस, हे कुटके का नाही मी कधी खाल्ले होते बघा, ह्याच्यातले वरणातले कुटके खाल्ले होते बघा ढालेगावला. तिकडं पाथरी परभणीकडं नाही का ढालेगाव, तिकडं खाल्ले होते बघा मी. कारण माझ्या आत्या राहते ढालेगावला ना, <clears throat> माझी सर्वात मोठ्या आत्या आहेत का त्या ढालेगावला राहतात बघा. तर त्यांच्या घरी खाल्ले होते. तर त्यांची एक मुलगी आहे, त्यां त्यांची मुलगी आणि आम्ही का नाही रात्रीची उरलेली डाळ होती आणि त्यात का नाही आम्ही ज्वारीच्या भाकरी टाकल्या आणि ज्वारीच्या भाकरी टाकल्या आणि कांदा तूप टाकलं आणि खाल्ल्या म्हणतात. आणि ह्या का तुपाची परकुरत तुम्हाला सांगते, आत्याने का नाही, आत्याच्या घरी म्हैशी आहेत तर माझ्या आत्याने काय केलं बघा, ते तूप आहे ना एकदम उतरंड असते गावाला डेऱ्याची, डेरे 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 दहा बारा डेरे होते. त्याच्या खाल्ल्या डेऱ्यामध्ये आत्यानी दोन चार किलो तुपाचा डबा ठेवला होता बघा डेऱ्यामध्ये. आणि ते डेऱ्यात आम्ही बाई, मी म्हणलं वहिनी चला म्हणलं आपण तूप काढू. ती म्हणली वहिनी मला लई भी वाटतंय, म्हणली बाई लई मारीन बघा. अहो म्हणलं द्यावं चला. तर दरवाजा बंद केला आम्ही आणि उतरंडी उतरल्या आणि पटकीन वाटीमध्ये ती तसले माप नसायचे का असे छटाकचे माप असायचे इतकाले जर्मलचे, तसले दोन माप घेतले आणि कुटक्यामध्ये आम्ही टाकून खाल्ले. आणि माझी आत्या का नाही रात्री सहा म्हणजे सहा आठच्या दरम्यान बघा सा रात्रीच्या. आणि माझ्या आत्या का नाही गेली कुठं, अशी भावकी तिकडं हॉटेल आहे ना आत्याचं, तर आत्या गेली हॉटेलकड. तर बाई आमच्या आत्या आली बघा, लिंबू घेतले कुणाकून तरी ना, आत्या आली कमराला लिंबू लुगड्यात खोसलेलं. आणि कुठे आहेत का कुटके, अय्यो कसलं आम्ही चपाप झालो बाप रे. आत्या म्हणली कुठे ते कुटके, तर आम्ही म्हणलो खाल्ले. तर माय ती त्यांच्या लेकीला इतकं जर रागावायला लागल्या ना, बाय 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 बाय, तसलं रागावणंच नवं. हां म्हणले अगं म्हणले काळ्या तोंडाचे मी लिंबू आणले लोकांच्या इथून आणि मी कुटके खायासाठी आले आणि तुम्ही कुटके ठेवण्यात आणि काय माय तुम्ही गय आणि काय माय तुम्ही गय. आणि सपक वरण होतं आणि त्याच्यामध्ये ज्वारीची पांढरी भाकर टाकून आम्ही केलते आणि तूप टाकलं तर काहीच भारी लागले म्हणतात. थोडंसं चटणीचा हे बी टाकला होता बारका, अर्धा चमचा बारका.
आणि तेव्हा ते कुटके खाल्लेले गाईस, तर मला का नाही त्या कुटक्याची अजून आठवण येते या. आणि मग माझी आत्या बाई लय बडबड करायला लागली त्यांच्या पोरीला आणि मलाच बेकार वाटायला लागलं. तर मग ती परकुरत झालती बघा. तर कांदा का नाही टाक, कांदा चांगला लाल झाला म्हणून मी टमाटो टाकून घेतलेला आहे बघा. तर ह्याच्यात हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं कुट, शेंगदाणे आणि हिरवी मिरची वाटलेलं टाकून घेतलं आहे. तर टमाट्याच्या चटणीसारखं झालं, किती सुंदर झालंय बघा ना गाईस. ह्या बघा, जसं काय आपण टमाट्याची कांदा टमाट्याची चटणी बनवली या. दरदरीत शेंगदाणे, हिरव्या मिरच्या आणि ते वा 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 वा. तर आता थोडं पाणी टाकून घेते. हा, पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळ का नाही थोडी साईडला शिजवते, कारण तुरीची डाळ न निबर असती ना तर शिजत नाही लवकर. तर तुरीची डाळ मी थोडं साईडला शिजवून घेणार आणि आता ह्याच्यात बाजरीच्या भाकरी टाकणार बघा गाईस. ह्या बघा बाजरीच्या भाकरी टाकणार आहे ह्या बघा. तर आता मी काय करणार आहे, ह्या बघा भाकरी टाकून घेते बाजरीच्या. गाईस तुम्हाला सांगते, आम्ही असले कुटके बनवलेले, आमचे दादा मंत्री होते, तुम्हाला नाही एवढं मी फोडून सांगू शकत. आमचे मंत्री साहेबांना आमचे असे बाजरीचे म्हणले पोरी हो खूप छान केले म्हणले, गावाकडल्यासारखे कुटके शिजवा बरं म्हणले पोरी हो, गावाकडल्यासारखे कुटके शिजवा म्हणले पोरी हो. तर आमच्या मंत्री दादानी सुद्धा आमच्या कुटके खाल्ले होते गाईस. मी तुम्हाला पूर्ण नाही सांगू शकणार. आमचे दादा तिकडले गावाकडले, तर आमचे राज्यमंत्री होते दादा, राज्यमंत्री होते. तर गाईस त्या टायमाला कुटके नव्हते, आम्ही सगळं साहित्य केलं आणि तुम्हाला सांगते बाजरीच्या भाकरी केल्या आणि बाजरीच्या भाकरी करून असे कुटके बनवून आम्ही दादांना खाय दिलते, माहिती आहे का. त्यांना हिरव्या मिरचीचा ठेचा, मिरचू आणि कांद्याची पात आपल्या गावाकडल्या पद्धतीत आपण कसं बनवतात ना तसलं खूप खूप दादाला आवडतंय. तर आमचे दादा का नाही तसे खायचे गाईस, माहिती आहे का तुम्हाला. ह्या बघा, तर आता मग का नाही टाकलेलं आहे मी हे भाकरी टाकलेली आहे. तर तर ह्या बघा आता डाळ शिजवत्या. डाळीला काय दोन शिट्या मारल्या की गाळ होती डाळ गाईस, आणि ह्याला तरी काय टाईम लागत नाही. ह्या बघा कमी गॅस केलेला आहे मी. आता तुम्हाला सांगते डाळ का नाही दोन शिट्यामध्ये शिजवते आणि ह्यात मिक्स करते, काय भारी लागतंय म्हणतात. बापरे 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 बापरे, सुंदर एकदम मस्त. तर ह्या बघा कुकर लावला आहे आणि हे शिजवलेत बारीक गॅसवर. तर का नाही दोन शिट्या झाल्या की ते काढायचे नाही, ह्याच्यात टाकायचे, खूप छान लागतंय. का दोन शिट्या मारून डाळ आपली शिजून घेतलेली आहे गाईस. ह्या बघा बघितलं का. आता ही डाळ त्याच्यात मिक्स करायची आपल्याला. तर ही डाळ का नाही आपण ह्यात टाकून घेतलेली आहे. काय भारी लागते तर गाईस, खाऊन बघा, मला तर खूपच आवडते बघा.
रेडी आहेत, रेडी आहेत कुटके, रेडी आहेत. वरणात शिजविलं काय आणि असं वरण टाकून शिजविलं काय माहिती आहे का? आता ह्याच्यामध्ये गाई ह्याच्यात तुपाची ह्यात तूप टाकायचं आणि तूप टाकून शाने खायचे गट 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 गट. काय सुंदर हिरव्या मिरच्या, शेंगदाणे, मोहरीचा तडका आणि अजून टमाटो, कांदा आणि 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 तुरीची डाळ. येस, वाव, झाले आहेत गाईस आपले कुटके. तर गाईस माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि शेअर पण करा. हॅलो. आणि माझ्याकड माझ्या आईनं गावाकडनं दिलेलं तूप आहे, गावरान तूप आहे म्हैशीचं. तर मग काय बघायचंच नाद नाही बघा, तुम्हाला सांगते. हा नादच खुळा, नादच खुळा गाईस. तुपाचं दिलेलं आहे डब्बा भरून मम्मीनं. Bye bye, thank you so much. Hello everybody, I love you so much guys. Please like करा, कमेंट करा. ओके.